कोल्हापूरच्या सी पी आर रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या एका गंभीर भ्रष्ट रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचा हा गोरखधंदा अनेक वर्षांपासून सुरू आहे यातून या, या रॅकेटनं कोट्यावधी रुपयांची माया जमवली आहे हे रॅकेट गरजूंना नोकरी बदली आणि बढतीसाठी बोगस दाखले पुरवत आहे या भ्रष्टाचाराच्या साखळीत जिल्हा शल्य चिकित्सकांपासून सी पी मधील विविध विभागातील डॉक्टरांचाही समावेश आहे विशेष म्हणजे अशा बोगस प्रमाणपत्रांचा दर दोन लाखांपासून ते थेट चार लाखांच्या पर्यंत ठरलेला आहे सरकारी कर्मचारी अधिकारी आणि शिक्षक मोठ्या प्रमाणात या बोगस प्रमाणपत्राचा वापर नोकरी आणि बढतीसाठी करतात त्यासाठी लागेल तेवढे पैसे मोजायलाही मंडळी तयार असतात पैसे देऊन बोगस प्रमाणपत्र करून घेण्यामध्ये शिक्षक आघाडीवर असल्याचा आरोपही करण्यात आलाय हा नुसताच घोटाळा नाही हा आरोग्य विभागातील महा घोटाळा म्हणावा लागेल मला आणि तो सुद्धा दुर्दैवाने खोटे अपंगाचे दाखले देऊन पैसे मिळवता हा गोरखधंदा अनेक वर्षापासून सरकार दवाखान्यात सुरू आहे आणि त्याचे पुरावे मी आज आपल्या समोर दिलेले आहेत वरिष्ठ डॉक्टरांच्या सह्या आहेत ह्यावर ज्या एका व्यक्तीची हृदयशस्त्रिक्रिया इथं झालीच नाही पहिल्यांदा सांगितलं इथं झालेली आहे म्हणून आम्ही खोलोवर माहिती घेतल्यानंतर समितीचा अहवाल दिला त्यात हृदयशस्त्रक्रिया आमच्याकडे झालेली नाही असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे त्यानंतर जो डिस्चार्ज कार्ड असतं ते डिस्चार्ज कार्ड काढलं त्यांनी शंभर रुपये भरले त्या सही कुणाची आहे तर सिव्हिल सर्जन त्या तत्कालीन सिव्हिल सर्जनची सही आहे आणि आता त्यांनी मला माहिती अशी दिली आहे की ती डिस्चार्ज कार्ड सुद्धा ते खोटा आहे मग सगळंच खोट आहे मग खरं काय बरं हे काय प्रेमापुटी झालं का तर नाही प्रत्येक ठिकाणी एक मेनू कार्ड ठरलेलं आहे दाताला किती पैसे कानाला किती पैसे डोळ्याला किती पैसे आरोग्याला आपल्या आर्थोला किती पैसे ह्या पैशाचं मेनू कार्ड ठरवणारे एक सीपीआर मधला दलाल आहे आणि जिल्हा दलाल हे ठरवून वरिष्ठांपर्यंत ही साखळी पोचलेल्या भ्रष्टाचाराची आणि जर असं होणार असेल तर मग अपंग जे खरे अपंग आहेत त्यांना लाभ मिळणारे का त्यांना त्यांना राजकीय कुठं आश्रय नाही त्याच्यावर पैसे नाहीत म्हणून आबेडकर साहेब मुश्रीफ साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे आणि खरोखर मग कुणी असून दे सी एस असून दे हेड ऑफ द डिपार्टमेंट यांनी ज्यांनी सया केल्या आहेत खोट्या नाट्या सगळ्या खोट्या नाट्या सही केल्या आहेत शिक्षक आणि जर शिक्षक जर असे करणार असतील तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय धडे देणार देशाचं भविष्य कसं घडणार इथं टीईटी घोटाळे होत आहेत दादा काय बोलत नाहीत इथं हे घोटाळे होत आहेत आणि दुर्दैवाने म्हणावं की सुदैवाने म्हणावं दोन्ही मंत्री आरोग्याचे आमच्या जिल्ह्यातले आहेत अंबिटकर साहेब आपण परवा बोलला होता की माझ्या डिपार्टमेंट जर कुठे घोटाळा होत असेल पटाळ तर मला सांगा आपण ते दोघं मिळून करू मी साहेब तुमच्या याला तयार आहे त्यानंतर मुस्लिम साहेब तुम्ही सुद्धा कारण एक डिपार्टमेंट तुमच्याकडे एक डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे हे ताबडतोब तपासणी वरिष्ठ झाली पाहिजे तुकाराम मुंडे साहेबांना विनंती करीन बलकडे साहेबांना विनंती करीन मी की साहेब हा महाराष्ट्रातला घोटाळा आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त नाही आहे अहिल्यानगरमध्ये ते झालं आणि अशा पद्धतीने लठ्ठ पगार घेऊन सगळ्या सुविधा घेऊन असे नालायक असे यांना शरम वाटले पाहिजे असे अधिकारी टाळोच लोणी खाना असतील तर त्यांना नुसते सस्पेंड नाही त्यांना बडतर करा त्याच्या फौजारी गुन्हे दाखल करा आणि सगळे आतापर्यंत त्याच्या कारकिर्दी जे आतापर्यंत दाखले दिलेत करा म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल शिक्षक असून देत सरकारी नोकरी असून देत प्रमोशन दाखले लागतात तुम्हाला नोकरी दाखले तुम्हाला लागतात योग्य ठिकाणी दाखले लागतात करून तुम्ही करत असाल तर त्यांना जे घेणार आहेत आणि जे देणार आहेत त्यांना दोघांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करतो पैशाच्या हव्यासापोटी अपंग लाभार्थ्यांवर अन्याय करून पदाचा गैरवापर करणाऱ्या या डॉक्टरांवर तातडीनं कारवाई व्हावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी केली आहे त्यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचं यांच्याकडे लक्ष वेधलेलं आहे पवार म्हणाले दोषींवर कडक फौजदायी कारवाई करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावं तसंच या सर्व डॉक्टरांना तातडीने निलंबित करून त्यांचं रजिस्ट्रेशन रद्द करण्याचे प्रस्ताव पाठवावेत जर अधिष्ठाता आणि आरोग्य उपसंचालक यांनी संबंधितांवर तातडीने कठोर कारवाई केली नाही तर आम्हाला शासनाकडे किंवा न्यायालयात दाद मागावी लागेल असा गंभीर इशारा संजय पवार यांनी दिलाय बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे